प्रमाणात यावरती काम करत आहेत. उदाहरणच द्यायचं झालं तर जे के ट्रस्ट हे आपल्या पुण्यामध्येच दौंड तालुक्यामध्ये आहे. त्यांनी गेले चार ते पाच वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे. त्यांच्याकडे साहिवाल असेल, गीर असेल, थारपारकर अशा चांगल्या गाईच्या जातीचे एम्ब्रिओ तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला भेटतील किंवा उपलब्ध सुद्धा होतील. नक्कीच त्याची जी किंमत आहे ती खूप आहे. पहिल्यांदा त्या एका एम्ब्रिओची किंमत सर्वसाधारणपणे पन्नास हजार रुपये इतकी होती, परंतु आता त्यांनी त्याची किंमत पंचवीस ते तीस हजारापर्यंत कमी केलेली आहे. त्यामुळे नक्कीच हा एक पर्याय आपल्यासाठी खूप चांगला आहे, जेणेकरून आपल्या गोट्यामध्ये तुम्हाला गीर घ्यायची असले तर गुजरातमध्ये जायला लागते किंवा सहिवाल घ्यायची असेल किंवा थारपारकर घ्यायची असेल, रेड सिंधी घ्यायची असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी नॉर्थ इंडियामध्ये जायला लागते आणि त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात फसवणूक होते आणि प्युअर ब्रीड भेटण्याची शक्यता आता सध्या खूप कमी आहे. कारण जर तुम्ही पंजाबमध्ये गेला, हरियाणामध्ये गेला तर त्या ठिकाणी तिथल्या सरकारने शेतकऱ्यांसाठी खूप चांगल्या स्कीम आणलेल्या आहेत आणि त्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांना ते गव्हर्नमेंट प्रोत्साहन देत आहे की तुम्ही दुधासाठी देशी गायींचा वापर करा, देशी गायींचा वापर करा. त्या, त्यासाठी त्यांना ह्या बाकीच्या खूप चांगल्या स्कीम दिल्यामुळं ती लोक चांगल्या गायी विकत नाहीये. त्यामुळे आपण ही अपेक्षा करणं सुद्धा खूप आता अवघड झालेलं आहे. आता साहिवाल क्लबच्या माध्यमातून आम्ही जवळजवळ दीड हजार ते दोन हजार गायी आम्ही महाराष्ट्रामध्ये आणल्या, परंतु आम्ही त्यामध्ये बेसलाईन पॉप्युलेशन म्हणून त्या गायींचा वापर करतोय आणि त्यामध्ये एन डी आर I असेल किंवा एन डी डी बी असेल किंवा बाकीच्या चांगल्या संस्था आहेत ज्यांच्याकडे चांगल्या प्रकारचं सिमेन आहे किंवा एम्ब्रिओ आहे, त्याचं त्यावरती आम्ही काम करून पुढची पिढीमध्ये दूध वाढवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी आपण आपल्याच गोट्यामध्ये आपल्याच गायी जी एच एफ असेल, जर्सी असेल किंवा तुमची गावठी गाय असेल, ह्या गायींचा वापर करून आपण आपल्या गोट्यामध्ये चांगल्या प्रकारचा गोवंश दुधासाठी आपण तयार करू शकतो. आणि त्याच्या त्यातून इनिशियली आपल्याला नक्कीच त्यामध्ये खर्च आहे, जवळपास पंचवीस ते तीस हजार रुपये त्या एका एम्ब्रियो ट्रान्सफरला लागतात. जे के ट्रस्टने खूप चांगली एक स्कीम लॉन्च केलेली आहे. तुमची गाय गाभण करण्याची जबाबदारी एम्ब्रियो ट्रान्सफरच्या माध्यमातून ते घेतात. तीन महिन्यापर्यंत गाभण असलेली गायीसाठी ते पंचवीस ते तीस हजार रुपये चार्ज करतात. अशा प्रकारे तुम्ही कुठल्याही गायीच्या गर्भामध्ये तुम्ही अशा प्रकारची साहिवाल असेल, गीर असेल, जी तुम्हाला आवडते किंवा लाल शिंदे असेल, अशा प्रकारची गायी तुमच्या गोट्यामध्ये तयार करू शकता.
शेतकरी सर्जा नाचर,
दुसरं तंत्रज्ञान आहे सेक्स सॉर्टेड सिमेंट. म्हणजे या ठिकाणी जर तुमच्या गोट्यामध्ये तुम्हाला वळूच उत्पादित करायचा असेल किंवा कालवडच उत्पादित करायचे असेल तर अशा प्रकारचे सेक्स सॉर्टेड सिमेंट किंवा सेक्स सिमेंट मार्केटमध्ये उपलब्ध आहे.
शेतकरी राजा नाचर हा. नाच गड्या नाच गड्या सोन्याचा दिसा आज हायर, नाच गड्या नाच गड्या सोन्याचा दिसा आज हायर. आज हाय रे, आज हाय रे, आज.